नमस्कार, SCN news मधील आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयाची विशेष बातमी. मोझरी व गुरुदेवनगर वासियांच्या आदरतिथ्याने भारावले पालखी पदयात्रेकरू. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या 57व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त आज गोपालकाल्याच्या दिवशी गुरुकुंज आश्रमातील महासमाधीपासून ब्रह्ममुहूर्तावर ध्यानानंतर पालखी पदयात्रेला सुरुवात. ही पालखी पदयात्रा गुरुकुंज मोझरी, गुरुदेवनगर, दास टेकडी मार्गे टाळ मृदुंगाच्या गजरात वाजत गाजत व नाचत भक्तिमय वातावरणात श्री गुरुदेव की जय च्या जयघोषात पालखी पदयात्रेकरूंचे भ्रमण होते. या पालखी पदयात्रेकरूंचे स्वागत करण्यासाठी मोझरी व गुरुदेवनगर येथील रहिवासी आदल्या दिवशी सर्व गावाची साफसफाई करतात. मुख्य चौका चौकात आकर्षक रोषणाई करून व पालखी पदयात्रेच्या दिवशी चौका चौकात भगिनी रांगोळी घालतात. त्यामुळे गावाचा चेहरा मोहराच बदलून जातो. या पालखी पदयात्रे अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या राज्यातील शेकडो शाखांमधून आपल्या गुरुमाऊलीची पालखी खांद्यावर घेऊन ही पदयात्रा परिक्रमा उत्सवात पार पाडतात. यावेळी त्यांच्या सेवेसाठी मोझरी ग्रामस्थांद्वारे ठिकठिकाणी नाश्ता, चहा, पाण्याची सर्वोत्तम व्यवस्था केली जाते. विविध आकर्षक देखावे सुद्धा तरुणाई साकारतात. त्यासाठी ग्रामवासियांतर्फे त्यांना पारितोषिक देण्यात येते. गावाच्या सुरुवातीपासून व गावाच्या शेवटी वेशीपर्यंत ठिकठिकाणी मुख्य चौकात पालखी पदयात्रेकरूसाठी नाश्त्याची व्यवस्था करण्यात येते. मोझरी गावकऱ्यांच्या वतीने अनेक ठिकाणी चहा पाण्याची उत्कृष्ट व्यवस्थापन करण्यात येते. भाविक राष्ट्रसंतांची पालखी खांद्यावर घेऊन ग्राम प्रदक्षिणा घालतात. सोबतच भक्तिरंगात न्हाऊन निघतात. अशा वेळी त्यांचे प्रत्येक ठिकाणी उत्कृष्ट सोयी सुविधांनी व गावातील भगिनी व माता पालखीचे पूजन करून स्वागत करतात. हा पायंडा मोझरीवासियांचा निरंतर सुरू आहे.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या 57व्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्तानं जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये दरवर्षीप्रमाणे गेल्या 35 वर्षापासून न्यू आझाद मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही महाप्रसादाच्या रूपानं शिऱ्याचं वाटप करत असतो. त्यानिमित्त गावागावातून येणाऱ्या सर्व पदयात्रेकरूंचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. अशी ही जी आमची परंपरा आहे, ती गेल्या 35 वर्षापासून या गुरुकुंज नगरीमध्ये सतत सुरू आहे. येणाऱ्या सर्व गुरुदेव भक्तांचं या गुरुकुंज नगरीमध्ये पुन्हा एकदा न्यू आझाद मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत. जय गुरु.